आहेत मॅडम.
सगळे इकडे.
प्रथमेश, प्रथमेश फोटो घेऊ.
GR
हो, तो GR पण आहे ना?
हां, जाऊ का?
नाही. आपलं झालं पण होतं बोलणं ना CCTV वर.
हो,
बसा ना.
ऐका ना मॅडम, आता महत्वाचं काय, दोन चार गोष्टी या फार महत्त्वाच्या आहेत.
हां. हं.
एक तर CCTV camera असणं हे कंपल्सरी आहे.
हो, हो.
त्याच्यानंतर तुमचे जे काही त्यांचं चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र बोलतो ते असलं पाहिजे.
कर्मचाऱ्यांचं हे. हो, हो. ओके.
पोलीस.
त्याच्यानंतर तुमचे जे वॉशरूम असतील लेडीज, तिथं हा लेडीज स्टाफच असला पाहिजे.
आमचे जे हां, हां. हो.
वॉशरूमचे स्कूल व्हॅन, स्कूल बसेस वगैरे जे ड्रायव्हर लोक आहेत किंवा त्यांना त्यांच्याबरोबर असणारा स्टाफ आहे, तर त्या स्टाफने पण ते असलं पाहिजे.
हं. नाही, त्यांचं पण आम्ही एक लेटर हां. हो, हो.
प्रत्येक स्कूल बसमध्ये एक फिमेल कंडक्टर.
प्रत्येक स्कूल
चालेल. स्कूल बस नाहीये, व्हॅन आहे आणि ते कसं पॅरेंटने स्वतः हायर केलेलं आहे.
ते आहे. बरोबर
ते लेटर माझं सुरू आहे बनवायचं.
बरोबर. आता आपला विषय मेन आहे आपली महानगरपालिकेची शाळा आहे.
हं.
आपल्या महानगरपालिकेत काही कमी पैसा नाही आहे, त्यामुळे CCTV camera कधीच लागलं पाहिजे होतं.
<chuckles> हो.
बदलापूरच्या घटनेनंतर आता मनसे देखील आक्रमक झालेले आहे. तुम्ही तुमच्या परिसरामधील शाळांना पत्र देऊन आलेला आहात, GR देखील दिलेला आहे. काय मागणी नेमकी?
बदलापूरची घटना अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे आणि त्याच घटनेची एक दखल म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला सर्व Maharashtra सैनिकांना आदेश दिलेले आहेत की आपण आपल्या विभागातील प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्यांना पत्र देऊन त्या ठिकाणच्या असलेल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षितेच्या उपाययोजना आहेत का याकडे बारकाईने लक्ष ठेवण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आम्ही चेंबूर विभागामध्ये प्रत्येक शाळेला हे पत्र देतोय आणि आज शासनाचा आलेला कालचाच GR आम्ही शाळेला दिलेला आहे. त्या GRमध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत ही शाळेकडून अंमलबजावणी झाली पाहिजे आणि Maharashtra नवनिर्माण सेना त्या ठिकाणी बारकाईने लक्ष देऊन ही उपाययोजना होते का नाही याकडे लक्ष राहील आमचं.
आता तुम्ही पाहणी केलेली आहे, काय काय शाळांमध्ये त्रुटी आढळल्यात?
आज आता या ठिकाणी ही MUMBAI महानगरपालिकेचं MUMBAI पब्लिक स्कूल आहे, CBSE बोर्डची ही शाळा आहे. या शाळेवर करोड रुपये खर्च करून ही इमारत उभी केलेली आहे, परंतु आजही या शाळेमध्ये CCTV कॅमेरे लागलेले नाहीत. म्हणजे जगामध्ये सर्वात श्रीमंत असणारी महानगरपालिका त्यांच्या शाळेला आज जर CCTV लागत नसतील, कॅमेरे नसतील, तर याच्यासारखं दुर्दैव काही नाही. आणि या ठिकाणची विद्यार्थ्यांची सुरक्षितता काय असू शकते आपण पाहू शकतो.
ठीक.